तुमचे आणि माझे राजकीय मतं वेगळे होऊ शकतात. ठीक आहे, तुम्हाला खुर्ची हवी होती, तुम्ही कॉम्प्रोमाइज केलं, तुम्ही काँग्रेस NCP सोबत गेलात, तुम्ही मुख्यमंत्री आलात, सगळं ठीक आहे. माझी माफक अपेक्षा एवढीच होती की मी तुमच्याशी फोनवर बोलण्याचा प्रयत्न करत होतो. 5 वर्ष मुख्यमंत्री तुमच्यासोबत जो राहिला आहे, 5 वर्ष ज्या व्यक्तीने तुमचा शब्द अर्ध्या रात्री देखील खाली पडू दिला नाही, 5 वर्ष ज्या व्यक्तीने स्वतःच्या पक्षासारखं तुमच्या पक्षाला आणि तुम्हाला सांभाळलं, किमान एवढी तर कटसी आहे की त्या व्यक्तीचा फोन उचलून तुम्ही हे सांगू शकता की नाही देवेंद्र, आमचं काहीतरी वेगळं ठरलं आहे, आम्ही नाही येऊ शकत. पण तुम्ही फोन पण घेणार नाही, ही जर अवस्था असेल तर याला स्वार्थ नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? आणि मग अशी जर परिस्थिती असेल तर याचा अर्थ दरवाजे त्यांनी बंद केले. आणि आज तर मी असं म्हणेन मतभेद नाही आहेत, मनभेद आहेत. जे शब्द ते वापरतात, खरं म्हणजे एखाद्या पक्षाच्या प्रमुखाला शोभतं का असे शब्द वापरणं? मला त्यांच्यापेक्षा घाणेरडे शब्द येतात. मी नागपूरचा आहे, मी त्यापेक्षा भयानक भाषा वापरू शकतो.